नमस्कार मंडळी, आपल्या जीवनात प्रत्येकच वेळेला आपल्याला यश मिळत नाही, तर कधी कधी आपण प्रयत्न करूनही अपयशी होतो, मागे राहतो. याचं कारण कधी शोधलं आहे का? अपयश हे वाईट नसतं, ते आपल्याला शिकवतं, घडवतं आणि पुढे जाण्यासाठी तयार करतं. पण अपयशाची काही निश्चित कारणे असतात जी की आपण दुर्लक्ष करत असतो, जी समजून घेतली तर आपण यशाच्या खूप जवळ जातो. आजच्या व्हिडिओमध्ये अशीच काहीतरी आपल्या अपयशाची कारणे मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तर ही कारणे शेवटपर्यंत ऐका आणि त्याचा खोलवर अभ्यास करा. त्यामुळे काय होईल तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही अपयशी नाही तर यशस्वी होणार आहात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. पहिलंच कारण म्हणजे उद्दिष्ट स्पष्ट नसणे. ज्याला लक्षच नाही, ज्याचा मार्ग निश्चित नाही, त्याला मार्गच मिळत नाही. मनात धूसर ध्येय ठेवल्यास आपण कधीच पुढे जाऊ शकत नाही. स्पष्ट ध्येय असल्यास कृती ठरते. म्हणून सुरुवातीला आपल्याला काय मिळवायचं आहे, आपलं काय स्वप्न आहे, आपल्याला काय सिद्ध करायचं आहे हे ठरवा आणि मगच वाटचाल सुरू करा. दुसरं म्हणजे टाळाटाळ करणे. आजचं काम उद्यावर ढकलणं म्हणजे अपयशाची पहिलीच पायरी आहे आणि याचमुळे आपण आयुष्यात अपयशी होत असतो. आपली कोणतीच कामं वेळेवर होत नाहीत आणि वेळ गेल्यावर परत येत नाही हे लक्षात घ्या. अगदी लहान लहान कामं सुद्धा वेळेत केली पाहिजे तरच आपण आपली स्वप्न सहजपणे पूर्ण करू शकतो. म्हणूनच टाळाटाळ करणे आजच्या आज लगेच सोडा. त्यानंतर शिस्त नसणे. शिस्त हे यशाचं खरं शस्त्र आहे. रोजच्या छोट्या सवयी जीवन बदलतात. शिस्त नसली की गोंधळ होतो आणि प्रगती थांबते. शिस्त म्हणजे स्वतःला दिलेलं वचन पाळणं आणि शिस्त प्रत्येकाला असलीच पाहिजे. या शिस्तीमुळेच आपण यशस्वी होत असतो, नाहीतर मग काय अपयशी होणारच. त्यानंतर अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःवर विश्वास नसणे. ज्याला स्वतःवरच विश्वास नाही तो जगाचा विश्वास काय मिळवणार आहे? स्वतःवरचा विश्वास यशाकडे नेणारा मार्ग आहे. मनात भीती असेल तर पावलं मागे पडतात. म्हणून आत्मविश्वास वाढवा, स्वतःवर विश्वास ठेवा, जग तुमच्यावर विश्वास ठेवेल. त्यानंतर नकारात्मक विचार. आपण सतत नकारात्मक विचार करत असतो की मी हे करू शकेन का, तर नकारात्मकता आपल्याला आतून कमकुवत बनवत असते. मी नाही करू शकत हा विचारच आपल्या कामातील अडथळा बनतो. सकारात्मकता मनाला शक्ती देते हे वेळच्या वेळी लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून नेहमी चांगला विचार करण्याची, सकारात्मक विचार करण्याची सवय लावा, तरच आपण यशाकडे वाटचाल करू शकतो. त्यानंतर योजना नसणे. काम मोठं असो वा छोटं, योजना नसली तर गोंधळच होतो. योजना दिशा देते. दिशा मिळाली की प्रयत्न योग्य ठिकाणी होतात. म्हणून कोणतीही गोष्ट करण्यापूर्वी योजना ठरवा, म्हणजेच नियोजन करा. त्यानंतर सतत शिकण्याची इच्छा नसणे.
जग बदलतंय आणि बदलत्या जगात शिकणं थांबवलं म्हणजे वाढच थांबते ना. नवीन कौशल्यामुळे संधी वाढतात. स्वतःला अपडेट ठेवा. शिकणं म्हणजे स्वतःची किंमत वाढवणं आहे आणि शिकणं म्हणजेच धावत्या जगाबरोबर चालणं आहे. त्यानंतर हार लवकर मानणे. पहिल्या अपयशात थांबले तर यश कुठून मिळणार? प्रयत्नाशिवाय काहीच होत नसतं. प्रयत्न करत राहणारेच नेहमी जिंकत असतात. एका प्रयत्नात हार मानणे पूर्णपणे चुकीचं आहे. हार मानणं म्हणजे संधीचा दरवाजा बंद करणं आहे. म्हणून प्रयत्न चालू ठेवा, बाकी सगळं वेळेवर सोडा. चुकीच्या लोकांचे सल्ले ऐकणे. कधी कधी आपण काय करतो, चुकीच्या लोकांची संगत करतो आणि त्यांचं सगळं ऐकायला सुरू करतो. आपण चुकीच्या लोकांच्या बोलण्याने दिशाभूल होतो. जे लोक स्वतःच्या आयुष्यात काही करूच पाहत नाहीत अशा लोकांची कधी संगतच करायची नाही. अशा लोकांकडून कधी सल्ले घ्यायचेच नाहीत. स्वतःचं काही साध्य करायचं नसतं अशा लोकांना. आणि अशा लोकांच्या विचारांमुळे आपले शब्द, आपले मन कमकुवत होत असतात. म्हणून आपल्या आयुष्यात आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर योग्य मार्गदर्शक निवडा, म्हणजेच योग्य संगत ठेवा. त्यानंतर भीतीमध्ये जगणे म्हणजे सतत मनामध्ये भीती ठेवायची. अपयशाची भीती, लोक काय म्हणतील याची भीती, माझं कसं होईल, माझं काम यशस्वी होईल का, की मला यातही अपयश येईल, या गोष्टीची सतत मनामध्ये भीती ठेवणं हाच सगळ्यात मोठा अडथळा आहे आपल्या कामातील. धाडस केल्याशिवाय यश मिळत नाही. भीतीवर मात करा. भीती हा मनाचा भ्रम आहे आणि हा भ्रम दूर करा आणि पुढे वाटचाल सुरू करा. त्यानंतर वेळेचा गैरवापर. वेळ एकदा गेली की ती परत येत नाही हे सर्वांनाच माहीत आहे. वेळ वाया घालवणे म्हणजे संधी वाया घालवणे. वेळेला महत्त्व दिलं की प्रगती निश्चितच होणार, होणार म्हणजे होणारच. वेळ व्यवस्थापन शिकणं हे खूप महत्त्वाचं आहे. योग्य वेळेला योग्य गोष्टी करत चला, थांबू नका. अगदी हळूहळू चाला पण थांबू नका. म्हणजेच तुमच्या यशाकडे जाण्यासाठी रोज काहीतरी शिका आणि रोज काहीतरी काम करत राहा. बघा तुम्ही यशाजवळ लवकर पोहोचाल. त्यानंतर सातत्य नसणे. एखादं काम दोन दिवस करून थांबलो तर प्रगती कशी होणार आपली? ते काम आपल्याला रोजच्या रोज केलं पाहिजे. सातत्यामुळे परिणाम दिसू लागतात. ध्येयासाठी रोज थोडंसं काम करणं अतिशय महत्त्वाचं असतं आणि हीच गोष्ट लक्षात घ्या. एक दिवस करायचं आणि एक दिवस नाही, यामुळे काहीच होणार नाही. तर ते काम यशस्वी होण्यासाठी रोजच्या रोज केलं पाहिजे. सातत्य म्हणजे यशाची किल्ली आहे हे लक्षात घ्या. त्यानंतर अतिशय घाण सवय आपल्याला असते की तुलना करणे. तुलना केल्याने आपलं नुकसानच होत असतं, तर फायदा नाही.
दुसऱ्यांशी तुलना केली की आत्मविश्वास कमी होतो. प्रत्येकाच्या प्रवासाची वेळ वेगळी असते, प्रत्येकाच्या प्रवासाचा मार्ग वेगळा असतो, प्रत्येकाचे विचार वेगळे असतात, प्रत्येकाचे आयुष्यच वेगळे असते. म्हणून तुलना करू नका. तुलना केली तर फक्त त्रासच होणार आहे, यश कधीच मिळणार नाही. स्वतःच्या वाढीकडे लक्ष द्यायचं. तुलना फक्त दुःख वाढवते ही गोष्ट लक्षात ठेवायची. त्यानंतर आपल्या स्वतःच्या भावनांवर जर आपलं नियंत्रण नसेल तर आपण अपयशी होत असतो. राग, दुःख, चिडचिड काम बिघडवतात. भावनांवर नियंत्रण ठेवलं तर निर्णय योग्य होतात. शांत मनाने घेतलेले निर्णय नेहमी फायदेशीर ठरतात आणि मन सुद्धा स्थिर ठेवतात. त्यामुळे आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवायला शिका. अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे अपयश आल्यानंतर रडत बसायचं नाही, हार मानायची नाही, मागे सरकायचं नाही, तर अपयशातून शिकायचं की अपयश कशामुळे आलं. चूक झाल्यानंतर त्यातून शिकणं अतिशय महत्त्वाचं असतं. तीच चूक पुन्हा करणे म्हणजे वेळ वाया घालवणे आणि तीच तीच चूक पुन्हा करणे म्हणजे निव्वळ मूर्खपणा आहे. तर अपयश का आलं याचा अभ्यास करायचा आणि वाटचाल करायची. प्रत्येक अपयश काहीतरी शिकवण्यासाठीच येत असतं. शिकायला तयार राहा. अपयश नाही आलं तर आपल्याला यशाची किंमतच कळणार नाही. अपयशाला घाबरू नका, तर अपयशातून धडा घ्या आणि पुढे चला. त्यानंतर स्वतःची जबाबदारी न घेणं. आपल्याला काय सवय असते, सतत दुसऱ्याचा आधार आपल्याला हवा असतो आणि आपण तशीच अपेक्षा करून बसत असतो की हा मला मदत करेल, तो मला मदत करेल. तर इथंच आपली खरी चूक होत असते. चुकांची जबाबदारी न घेता इतरांना दोष देणे पूर्णपणे चुकीचं आहे. स्वतःची जबाबदारी घेतली की सुधारणा व्हायला सुरू होते. जबाबदारी म्हणजेच विकास आहे. जीवन बदलण्यासाठी स्वतःला बदलावं लागतं आणि स्वतःच्या चुकींची, स्वतःच्या अपयशाची जबाबदारी स्वतः घ्या आणि पुढे चला. अर्धवट माहितीवर चालणे. बघा, आपल्याला काहीतरी मोठं सिद्ध करायचं असेल तर त्या गोष्टीविषयी, त्या कामाविषयी आपल्याला पूर्णपणे ज्ञान असणे अतिशय गरजेचे असते. कारण अर्धवट माहिती घेऊन आपण जर पुढे चाललो तर आपले निर्णय चुकतात. आधी समजून घ्या, मग करा. माहितीमुळे आत्मविश्वास वाढतो. ज्ञान हे शक्ती आहे, त्यामुळे ज्ञान मिळवा, त्या कामाविषयी पूर्ण अभ्यास करा आणि वाटचाल सुरू करा. बघा, यश तुमचंच असेल. त्यानंतर आपल्याला यशस्वी व्हायचं असतं, पटकन प्रगती करायची असते, पुढं जायचं असतं, बरंच काही सिद्ध करायचं असतं आणि या सगळ्या धावपळीमध्ये आपण आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत असतो. तर एक लक्षात घ्या, यश तर मिळवलंच पाहिजे, पण आपल्या आरोग्याकडे आपण आवर्जून लक्ष दिलं पाहिजे. कारण आपलं आरोग्य जर चांगलं असेल तर आपण यशाची मजा घेऊ शकतो, नाहीतर मग काहीच उपयोग नाही. आणि शरीर साथ देत नसेल तर आपलं काम तरी कसं होणार? आरोग्य म्हणजेच आपली खरी ऊर्जा असते. ऊर्जा असेल तर काम सोपं वाटतं. म्हणून झोप, आहार, व्यायाम हे महत्त्वाचे आहेत.
कितीही काम असलं, टेन्शन असलं तरी अगदी आपल्या शरीराची काळजी घेणं गरजेचंच असतं. म्हणतात ना, आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. त्यामुळे आरोग्य नावाच्या संपत्तीला जपायला विसरू नका. त्यानंतर माणसाला आतून एक गोष्ट पोखरत असते, ती म्हणजे नात्यांमधील तणाव. मन शांत असेल तर कामही चांगलं होतं. सततची भांडणं आणि सततचा तणाव आपली प्रगती बंद करत असतो. नाती सांभाळा, कारण शांत मनानेच पुढे जाता येतं. संवाद ठेवा, कारण आपल्या आजूबाजूला जर लोक चांगले असतील, वातावरण प्रसन्न असेल तर आपले कामामध्ये लक्ष लागते. त्यानंतर चुकीच्या सवयी. बघा, आपल्याला अशा कित्येक तरी चुकीच्या सवयी असतात, त्यामुळे आपण आपल्या कामामध्ये दुर्लक्ष करत असतो किंवा सतत चुका करत असतो. लहान लहान चुकीच्या सवयी मोठे नुकसान करत असतात. उगीचच नको त्या गोष्टींमध्ये वेळ वाया घालवणे, रात्री जागरण करणे, सतत मोबाईलचा वापर करणे, या गोष्टी आपली प्रगतीच थांबवत असतात. चांगल्या सवयी आपल्यामध्ये असल्या पाहिजे तरच आपले भविष्य आपण आपल्या पद्धतीने घडवू शकतो. आपल्या स्वतःच्या चुकीच्या सवयींमुळेच आपण स्वतःचे नुकसान करून घेत असतो, हे वेळीच लक्षात घ्या. त्यानंतर धडाडी नसणे म्हणजे धाडस नसणे. कधी कधी संधी मिळते पण आपण धाडसच करत नाही, घाबरतो आणि मागे सरतो आणि आलेली संधी गमावून बसतो. धाडस हे यशाचं दुसरं नाव आहे. धाडसाने केलेलं प्रत्येक काम आपल्याला चांगलेच परिणाम देत असतात आणि आपल्यामध्ये जर धाडस असेल तर आपला आत्मविश्वास सुद्धा नेहमी वाढूनच राहतो आणि हाच आत्मविश्वास, आपले हेच धाडस आपल्याला यशाकडे खेचत नेत असतं. त्यामुळे नेहमी धाडशीपणाने कोणतंही काम करायला शिका, घाबरू नका. त्यानंतर पैसा चुकीच्या पद्धतीने वापरणे, पैसा वाचवणे आणि योग्य ठिकाणी गुंतवणूक करणे अतिशय आवश्यक असतं. पैशाचा गैरवापर भविष्यात अडचणी वाढवत असतो. आर्थिक शिस्त ठेवा, धन व्यवस्थापन करा आणि पैशाचा योग्य पद्धतीने वापर करा. बघा, योग्य वेळेला बचत केलेला पैसा वाईट वेळेमध्ये आपल्याला साथ देत असतो, हे लक्षात ठेवा. त्यानंतर वातावरण चुकीचं असतं. कधी कधी काय होतं, आपण खूप प्रयत्न करतो, आपण खूप मोटिवेट असतो काहीतरी करण्यासाठी, पण आपल्या आजूबाजूचं वातावरण आपल्यासाठी सुटेबल नसतं. आपल्या आजूबाजूचे लोक आपल्याला सतत मागे खेचण्याचा प्रयत्न करत असतात किंवा आपल्याला काही करण्यासाठी प्रोत्साहनच देत नाहीत. नकारात्मक, आळशी आणि निरुत्साही लोकांमध्ये राहून प्रेरणा मिळतच नाही. चांगलं वातावरण एका व्यक्तीला बदलू शकतं, म्हणजे एका व्यक्तीचं आयुष्य पूर्णपणे बदलू शकतं. जर सकारात्मक वातावरण असेल तर आपण देखील तसाच विचार करायला लागतो. आणि जर आपल्या आजूबाजूला सतत आळस करणारे, नकारात्मक बोलणारे लोक असतील तर आपण देखील एक दिवस तसाच विचार करायला सुरू करतो. त्यामुळे आपल्या यशासाठी ना योग्य लोकांची संगत किंवा सकारात्मक लोकांचा संपर्क असणे अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे नकारात्मक लोकांच्या संपर्कात राहू नका. कित्येक वेळेला काय होतं, आपण एकाच गोष्टीला धरून बसतो आणि दुसऱ्या गोष्टीकडे लक्षच देत नाही. एका गोष्टीत यश नाही आलं तर त्याच अपयशाला धरून आपण कवटाळून रडत बसतो. तर तसं करायचं नाही. ध्येय मोठं असेल तर त्यागही मोठा लागतो. काही वेळेला आपल्या काही सवयी असतात, आपले काही लोक असतात, आपली नाती असतात, आपलं एखादं सुख असेल तर ते सुद्धा आपल्याला सोडावं लागतं. त्याग म्हणजे नुकसान नाही, गुंतवणूक आहे. त्याग केल्याशिवाय यश मिळत नाही.
त्यामुळे
त्यामुळे जर आयुष्यात सतत अपयश येत असेल तर मात्र आपण आपला मार्ग बदलला पाहिजे आणि त्यासाठी धाडस निर्माण करून आत्मविश्वासाने पुढे गेलं पाहिजे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण काय करत असतो, स्वतःला कमी समजत असतो. म्हणजे मी हे करू शकेन का, माझं नाही झालं तर लोक काय म्हणतील, किंवा मी चांगला दिसत नाही, माझ्याकडे पैसे नाहीत, माझ्याकडे वेळ नाही, माझ्याकडे हे नाही ते नाही, अशी कारणं सांगून आपण यशाकडे दुर्लक्ष करत असतो. म्हणजे आपण कुठेतरी स्वतःलाच कमी समजत असतो आणि हीच सर्वात मोठी चूक आहे. आणि याच गोष्टीमुळे आपण आयुष्यात प्रत्येक गोष्टीमध्ये अपयशी ठरत असतो. तर हे चुकीचं आहे. स्वतःला कमी समजायचं नाही, स्वतःवर विश्वास ठेवायचा, स्वतःवर प्रेम करायचं, सतत काहीतरी शिकत राहायचं. त्यामुळे काय होतं, आपल्यातील आत्मविश्वास वाढतो. प्रत्येकाच्या आत अपार क्षमता असते हे ओळखा. स्वतःला कमी समजणं म्हणजे स्वतःला हरवून बसणं आहे. स्वतःवर प्रेम करा आणि तुमची स्वतःची किंमत तुम्ही स्वतः जाणून घ्या. स्वतःला कमी समजायचं नाही आणि स्वतःला जास्त शहाणंही समजायचं नाही. आपल्या यशासाठी आपण काय करू शकतो यासाठी सतत धडपड करत राहायचं. बघा, यश एक दिवस नक्कीच तुमचं असेल. तर मित्रमैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण यशस्वी होण्यासाठी काय केलं पाहिजे आणि आपण अपयशी कोणत्या कारणांमुळे होतो ते पाहिलं आहे. तर लक्षात ठेवा, यश दूर नाही, फक्त पाऊल योग्य दिशेने टाकणे गरजेचे आहे. चला तर आजपासूनच चुकीच्या सवयींचा त्याग करून यशाकडे वाटचाल करूया. रोजच असे प्रेरणादायी व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.